वळूयात पुढच्या बातमीकडे. अशोक धोडी गेल्या वीस तारखेपासून बेपत्ता आहेत. धोडी हे Shivsena शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत. चार चाकीसह धोडी बेपत्ता झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. Shivsena शिंदे गटाचे पदाधिकारी अशोक धोडी गेल्या वीस तारखेपासून बेपत्ता असल्याची माहिती पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवण्यात आलेली आहे आणि त्यांच्या चार चाकीसह ते बेपत्ता असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. महाराष्ट्र गुजरात सीमा वादाचा पाठपुरावा सातत्यानं करणारे अशोक धोडी बेपत्ता असल्यानं स्थानिकांकडून वेगवेगळे निष्कर्ष अशोक धोडी यांच्याबाबत आता काढले जात आहेत. तलासरी तालुक्यातील वेवजे येथील रहिवासी ते आहेत. धोडी हे Shivsena शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत आणि वीस तारखेपासून ते बेपत्ता आहेत. अजूनही त्यांचा ठाव ठिकाणा लागलेला नाहीये. मात्र पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवण्यात आल्यानंतर चार चाकीसह ते बेपत्ता असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. विनायक पवार आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विनायक, कधीचा प्रकार आहे? अशोक धोडी गेल्या वीस तारखेपासून बेपत्ता आहेत. पोलिसांनी काय निष्कर्ष काढलेले आहेत? पोलिसांनी काय माहिती दिली आहे या सगळ्या प्रकरणावरून?
हो, गेल्या वीस तारखेपासून Shivsena गटाचे, शिंदे गटाचे जे अशोक धोडी आहेत, वरिष्ठ पदाधिकारी आहेत, ते बेपत्ता आहेत. ते मुंबईवरून आपल्या गावी रात्रीच्या वेळी जात असताना त्यांच्या गाडीतून अपहरण केल्याची घटना जी आहे ती स्थानिकांनी दिलेली आहे पोलीस स्टेशन, डहाणू पोलीस स्टेशनला. तसेच त्यांच्या नातेवाईकांनीही घोलवड पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे. पण गेल्या वीस तारखेपासून अशोक धोडी यांचा अद्याप कोणताही थांगपत्ता न लागल्याने त्यांचा अपहरण अनुचित कोणता प्रकार घडलेला आहे का, अशी जी भीती जी आहे ती त्यांच्या नातेवाईकांनी व्यक्त केली आहे.
अगदी धन्यवाद विनायक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.